Audio Jungle. Audio Jungle.
Pen तालुक्यात मतिमंद मुलीचा बहिणीच्या दिराकडून बलात्कार केल्याप्रकरणी आरोपी यास दहा वर्षांचा सश्रम कारावासाची शिक्षा. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात बावीस वर्ष मतिमंद पीडितेवर बहिणीच्या दिराने बलात्कार केल्याप्रकरणी यास दहा वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा अलिबाग येथील जिल्हा न्यायालयातील प्रमुख जिल्हा न्यायाधीश व विशेष सत्र न्यायाधीश ए एस राजंदेकर यांनी सुनावली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पेण तालुक्यातील एका गावात फिर्यादी महिला हिची बहीण ही बावीस वर्ष मतिमंद असून तिच्यावर दिराने राहत्या घरी बलात्कार केल्याची घटना दिनांक तेवीस जून दोन हजार बावीस रोजी सकाळी दहा ते सहा या दरम्यान घडली होती. पीडित महिला ही मतिमंद असून ती बौद्ध समाजाची आहे याची कल्पना असताना देखील तसेच या प्रकरणातील फिर्यादी व त्यांचा पती हे दोघे जण कामावर गेले असताना पीडित मतिमंद मुलगी ही घरात एकटी असल्याची संधी साधत फिर्यादी हिच्या घराशेजारी राहणारा तिचा सख्खा दीर याने फिर्यादीच्या राहत्या घराच्या खिडकीतून घरात प्रवेश करून पीडिता हिच्यावर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केले व अनैसर्गिक संभोग केला आहे. यावर पीडितेची बहीण हिने पेण पोलीस स्टेशनमध्ये आरोपी याच्या विरुद्ध तक्रार नोंदवली असता या प्रकरणी सदर केसचा तपास खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त कार्यभार पेण विभाग संजय शुक्ला व त्यांच्या सहकाऱ्यांनी जलदगतीने तपास पूर्ण करून दोषारोपपत्र दाखल केले. सदर खटल्यात विशेष शासकीय अभियोक्ता स्मिता राजाराम धुमाळ पाटील यांनी एकूण सोळा महत्वाचे साक्षीदार तपासले व न्यायालयासमोर स्मिता धुमाळ विशेष सरकारी वकिलांनी केलेला युक्तिवाद महत्त्वपूर्ण ठरला. यातील फिर्यादी साक्षीदार पीडिता मुलगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अर्चना सिंग, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कोमल शर्मा तसेच विशेष शिक्षिका नैनिता लक्ष्मण पाटील व तपासिक अंमलदार संजय शुक्ला यांची साक्ष महत्वाची ठरली. तसेच पोलीस हवालदार सचिन खैरनार, पैरवी कर्मचारी महिला पोलीस शिपाई प्रियंका नागावकर यांचे सहकार्य मोलाचे ठरले. सदर खटल्यात विशेष शासकीय अभियोक्ता स्मिता राजाराम धुमाळ पाटील यांनी सकारात सरकार पक्षातर्फे माननीय कोर्टासमोर केलेला युक्तिवाद महत्त्वपूर्ण ठरला. सदर खटल्यात आरोपी याच्यावर भानवी तीनशे शहात्तर दोन एल तीनशे सत्याहत्तर चारशे बावन्न पाचशे चार व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणऐंशी चे कलम तीन एक डब्ल्यू आय तीन दोन व्ही प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्यातील आरोपी रमेश रघुनाथ मोकल यास भांदवी तीनशे शहात्तर दोन एल करिता दहा वर्ष शिक्षा व रुपये एक हजार दंड तसेच भांदवी कलम तीनशे सत्याहत्तर करिता पाच वर्ष व रुपये एक हजार दंड व भांदवी पाचशे सहा करिता एक वर्ष शिक्षा व पाचशे रुपये दंड अशी शिक्षा ठोठावण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.